तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कामाला जाताना गव्हाणीच्या कामगाराला चक्कर आल्याने निपाणीत रस्त्यातच मृत्यू. निपाणी येथील जुना PB road Pant मंदिर नजीक रस्त्यातच चक्कर आल्याने गव्हाण येथील पादचारी कामगाराचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळी 10:15च्या सुमारास उघडकीस आली. निंगाप्पा मलगोंडा पाटील, वय वर्ष 54, राहणार गव्हाण, तालुका निपाणी असं मृत झालेल्या कामगाराचं नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की, सदर मृत कामगार निंगाप्पा हे गव्हाणहून निपाणीच्या दिशेने चालत येत असलेल्या जुना PB road Pant मंदिर नजीक आल्यानंतर त्यांना अचानक चक्कर आल्याने ते जोरात खाली रस्त्यावरच कोसळले. ते तोंडघशी पडल्याने त्यांच्या नाकातून भरपूर रक्तस्राव झाला. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी त्वरित 108 रुग्णवाहिकेतून महात्मा गांधी रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती निपाणी शहर पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी, सहाय्यक उपनिरीक्षक विठ्ठल पुजारी, हवालदार हेमलता नाईक, बसवराज तळवार, परशुराम कांबळे, PM Ghasti आदींनी भेट देऊन पाहणी केली. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. याबाबत मृत निंगाप्पा यांची पत्नी गीता पाटील यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. मृत निंगाप्पा यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली, भाऊ असा परिवार आहे. शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह सायंकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अचानक घडलेल्या या घटनेमुळे गव्हाण गावावर शोककळा पसरली आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.